हे तुम्ही सगळ्यांना देता का? का?
परिवारामध्ये शांती नाही, पती पतीमध्ये भांडण नाही, तलाक आहे, मुलं छोटे छोटे दहा वर्षाचे दारू पितात.
हम्म ओके.
मोबाईल पासून छुटकारा पाहिजे मुलांना.
हा मग त्याच्यासाठी चर्चमध्ये जायचं.
चर्चला तुम्ही विश्वास करा, चर्चमध्ये जावा टाइम असेल.
पण आम्ही हिंदू आहेत ना, आम्ही कसं विश्वास करणार?
आता मी बी तेच.
पण तुम्ही असं पॅम्पलेट सगळ्यांना नका देऊ, ज्याचं बिलीव आहे ते जाणार.
हा, ज्याला सांगायचं आता मला
नाही नाही, सांगायचं काम नका करू ना. आम्ही हिंदू आहे तर आम्ही कशाला जाणार चर्चमध्ये?
ऐकलं, मी बोलले.
तुम्ही हे सगळ्यांना देताय, हे रॉंग आहे.
मला टीबीचा आजार झाला होता, मी बी तुझ्यासारखे.
तुम्ही जा ना मग, तुम्ही जा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मी तुमचा व्हिडिओ बनवते आता. तुम्ही जे हे करताय ना, मी त्याचा व्हिडिओ आता बनवलाय. हे तुम्ही जे करताय ना टोटली रॉंग आहे. तुम्ही नका प्रसार करू तुमच्या धर्माचा. आम्ही हिंदू आहे, आम्ही जाऊ. हा, ते सांगते मी तुम्हाला. आणि हे जे तुम्ही पॅम्पलेट लोकांना दिलेत ना, ते आता व्हिडिओ मी व्हायरल करणार आहे. तर ना तुम्ही तुमच्या धर्माचा प्रसार, सगळे आपापल्या धर्मासाठी प्रिय आहेत, तुम्ही नका तुमच्या धर्माचा प्रसार करू, ठीक आहे का? ठीक आहे, देऊ नका लोकांना पॅम्पलेट, ठीक आहे ना? बरोबर. त्यांना देताय, लहान मुलांना घेऊन या. कशाला घेऊन या? कशाला घेऊन यायचंय? हा, मूर्ख समजता का लोकांना? तुझा व्हिडिओ आता मी व्हायरल करते, थांब. लय तुला प्रसार करायचा आहे ना चर्च मध्ये. या थोबडा दाखव ना तुला, आता दाखव. तुझा व्हिडिओ मी आता व्हायरल करते, थांब. उतरू हिला, हिला नाही खरं, हिला ट्रेन मध्ये उतरू. हिच्या धर्माचा चर्च करते. उतर नाही, उतर. घे घे पॅम्पलेट द्या तिला, तिला उतरा उतरा. धर्माचा च- प्रसार करते.
परत असं नाही ठेवलं पाहिजे.
घेतला मग दिला कशाला तू? द्यायची काय गरज आहे? हा, तुला टीबी, मर ना मग तू.
नमस्कार, आज मी लोकलमध्ये प्रवास करत असताना एक महिला ईसाई धर्माचा प्रचार करत होती. जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, सर्वसामान्य हिंदू नागरिकांना Target करून त्यांचा ब्रेनवॉश केला जातोय. ज्याही पद्धतीने हा प्रकार सुरू आहे त्याचा आपण विरोध केला पाहिजे, नाहीतर ही लोकं तुमच्या घरापर्यंत यायला सुद्धा कमी करणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी सतर्क राहा आणि असा कुठेही प्रकार तुम्हाला दिसल्यास, आढळल्यास लगेच त्याच्यावर ॲक्शन घ्या. कारण जोपर्यंत आपण सर्व हिंदू एकत्रित येऊन अशा लोकांचा विरोध नाही करणार तोपर्यंत हा जो धर्मांतराचा प्रकार सुरू आहे हा असाच सुरू राहील. जय श्रीराम.